आपण आहोत आता टेल्को कॉलनीमध्ये, प्रभाग क्रमांक 11 यामध्ये आहोत. तर काही नागरिक आहेत इथे, तर त्यांना आपण काही तिथे समस्या विचारणार आहोत की आपल्या प्रभागामध्ये 11मध्ये काही कुठे आपल्या समस्या आहेत का? या आता नाही इलेक्शन चालू झालेलं आपलं आहे कुरसंगी उरुळी, ओके. तर त्या तुम्ही आता नवीन नगरसेवक कोण आहेत निवडून येणार, त्यांच्याविषयी तुम्ही काय अपेक्षा बाळगू शकता? त्यांनी काय केलं पाहिजे तुम्हाला वाटतं?
आम्हाला पाण्याची सोय, कचऱ्याचं व्यवस्थित आलं पाहिजे गाडी, परत लाईट वगैरे सगळे लक्ष दिलं पाहिजे आणि हे खोदलेलं आहे ते केलं पाहिजे.
भेटतं का?
आता येत आहे पण अजून तर एवढं नाही आहे.
आता जे निवडणूक निवडून येणार आहे उमेदवार, तर त्याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? म्हणजे काय केलं पाहिजे त्यांनी?
त्यांनी आम्हाला दिलं आहे कनेक्शन नवीन ह्याला, त्यांनीच काम केलं आहे आमचं टेल्को कॉलनी.
कुणी काम केलेलं आहे?
सचिन देशमुख.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, सचिन शितोळे साहेब यायला पाहिजे निवडून?
हो, यायला पाहिजे.
आता हे म्हटलं त्याच अपेक्षा आहेत. शिवाय CCTV वगैरे बसवावेत आणि हेच कचऱ्याची रोजगाडी, पाणी आम्हाला खूप उशिरा येतं, 12:30 वाजता वगैरे. आत्ता ते टायमिंग फिक्स व्हावं पाण्याचा, हे वाटतं आहे. रोडचं हे जर राहिलेलं काम आहे ते व्हावं. पाण्याचं तर दिलंच आहे त्यांनी, त्यामुळे काय प्रश्न नाही.
तुम्हाला
कचरा गाडी, कॅमेरे बसवावे, दोघींनी सांगितलं तेच आमचं सगळ्यांचं.
व्यवस्थित रात्रीचं पाणी येतं 12:30 वाजता, ते जरा लवकर आलं तर सगळ्यांनाच भरायला हे होतं. आणि बाकीचं आहे सगळे कचरा गाडी येते, बाकी काय.
अपेक्षा आता पुढं महिलांच्या सुरक्षेविषयी नगरसेवकांनी काय केलं पाहिजे तुमच्या प्रभागामध्ये?
कॉलनीत CCTV बसवले पाहिजेत.
CCTV बसवलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे?
सध्या तरी आहे व्यवस्थित.
नाही, आता सध्या महिलांच्या अत्याचार होतो, कुठं काय होतं, अशा गोष्टी फार घडतात आहे. रात्री बिरात्री लोक महिला कामावरून येतात आहे. आपल्या इथं IT park सुद्धा जवळपास आहे. याविषयी तुम्ही काय सांगाल थोडं? तर ते जे नगरसेवक आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगा? तुमच्याकडे काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून अपेक्षा एवढीच आहे की आता ही ड्रेनेज लाईन आहे ना, ते आता पहिले लोकवस्ती कमी होती, आता लोकवस्ती वाढली, बरेच लोकांची घरं पण बऱ्यापैकी झाली, लोकं पण जास्त आली, त्यामुळे हे ड्रेनेज लाईन आहे ना हे छोटी पडते, त्यामुळे वारंवार ते जे ते तुंबली जाते. तर त्याचे हा जरा वाढवून जर मिळाली किंवा मोठी करून मिळाली तर बरं पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की रस्ता पण जरा बऱ्यापैकी करावा. आणि त्यांनी सांगितलंच महिलांनी, काही लोकांनी, की पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे ना, ते दिवसा पाणी यावं, रात्री काय होते पाणी येतं आहे नाहीच नाही, पण बऱ्याच लोकांना पाणी आलेलं माहीत पडत नाही, त्यामुळं बऱ्याच नळ बंद असल्यामुळं पाईप फुटतात, पाणी वेस्टेज जातं, ते होऊ नये त्याच्यासाठी फक्त पाणी दिवसा यावं ही अपेक्षा आहे. आणि जे चाललं आहे ते व्यवस्थित चाललं आहे. हे 2-3 सुधारणा केल्या तर आम्हाला अजून बरं पडेल.
कुठला उमेदवार निवडून आणणार तुम्ही?
आपला जो आहे तो सचिन.
तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या अपेक्षा अशा आहेत की आत्ता सचिन भाऊनी बरीच कामं केली तिथं, लोकांचे बरेच प्रॉब्लेम सोडवले. आणि मेन म्हणजे कसं, आता हे खोदाखोदाई झालेली आहे, हे व्यवस्थित करावी. यांनी कसे स्ट्रीट लाईनचं काम केलं, आता मध्ये लोकांना हे ड्रेनेजचं पाणी घुसत होतं प्यायच्या पाण्यामध्ये, ते पाणी त्यांनी हे करून थोडंफार लोकांना चांगलं पाणी मिळावं म्हणून पाण्याचे कनेक्शन दिलेत त्यांनी. त्यामुळे ते जे घाण पाणी येत होते ते जरा बंद झालं आहे. दूषित पाणी येत होतं, लोकांना खूप अडचणी येत होत्या की ते पहिलं पाणी टाकीत भरलं तर ते उपसून घ्यावं लागलं पहिलं. आणि आता काय झालं आहे, ते ड्रेनेज पण साफसफाई करून घेतात. हे असे काय हे तक्रार आली तर स्ट्रीट लाईनची कामं केले. आणि आता हे जे बाहेर बाकी जे राहिलेली कामं आहेत त्यांनी पूर्ण करावी ही आमची अपेक्षा आहे. आणि
आता जे उमेदवार उभे राहिले सचिन शितोळे, त्यांच्याकडून तुम्ही अपेक्षा ह्या बाळगतात, हे करतील असं तुम्हाला वाटतंय?
हो हो हो, करणार करणार. हो हो, आमचं आपणच ओळखतो ना. <laughs>
आपल्या प्रभागामध्ये काय सुरक्षा वगैरे त्यांनी असं काय करावं, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आमचे जिवलग मित्र सचिन शितोळे देशमुख यांनी आमच्या भागात बरीचशी कामं केलेली आहेत. येत्या निवडणुकीत ते निवडून येऊन आमच्या प्रभागाचं नेतृत्व करतील यात काही शंका नाही. व प्रभागात गेल्या 2-3 वर्षापासून ते आमचे ड्रेनेज लाईट व्यवस्था याबद्दल काम करतच आहेत आणि पुढे जाऊन कॉलनीतली सुरक्षा व्यवस्था वाढावी यासाठी CCTV camera बसवणार असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि ते पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.